नमस्कार मंडळी, तर दिवाळी म्हटलं की सगळ्यात पहिला पदार्थ आपण बनवतो तो म्हणजे शंकरपाळी. तर बऱ्याचशा मैत्रिणींची तक्रार असते की मी बनवलेले शंकरपाळे व्यवस्थित येत नाही, तेलामध्ये तळताना फुटतात किंवा भुगा होतो, गोड कमी होतात. तर त्यासाठी मी आजचा हा video शेअर केला आहे. तर ही शंकरपाळी बनवताना भरपूर लेअर येण्यासाठी या व्हिडिओमध्ये मी एक साधी आणि सोपी अशी ट्रिक शेअर केली आहे, त्यासाठी तुम्ही video पूर्ण बघा. आणि या पद्धतीने जर तुम्ही शंकरपाळे बनवले तर अगदी बिस्किटपेक्षाही खुसखुशीत आणि भरपूर असे लेअर येणारे बनतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर सगळ्यात आधी इथे मी एक मोठं पातेलं घेतलंय आणि त्यामध्ये 1 वाटी साखर घेतली आहे. पिठी साखरेचा वापर नाही करायचा, साखरच घ्यायची आहे. त्यानंतर 1 वाटी पाणी टाकलंय आणि इथे आता 1 वाटी भरूनच वितळून घेतलेलं तूप वापरायचं आहे, घट्ट तुपाचा वापर नाही करायचा. तर तिघही साहित्य मी पातेल्यात टाकून गॅसवर ठेवलंय आणि लो फ्लेमवर आता आपल्याला फक्त याच्यातली साखर विरघळून घ्यायची आहे. साखरेचे अजिबात दाणे राहायला नको, पूर्णपणे साखर विरघळून घ्यायची आहे, मिक्स करत राहायचं आहे. इथे आता मी गॅस बंद केला आहे कारण साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि मिश्रण अगदी थोडंसं उकळी यायला सुरुवात झाली होती, फक्त जास्तही आपल्याला कडक नाही करायचं. आणि हे आता गार करण्यासाठी एका साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत इथे आता मी एक परात घेतली आहे आणि ज्या वाटीने आपण साखर, तूप आणि पाणी मोजलंय त्याच वाटीने इथे 5 वाट्या मैदा घेतलाय मी. सर्व साहित्य मोजण्यासाठी एकाच वाटीचा वापर करायचा आहे आणि मैदा घेताना तो आधी चाळणीने चाळून घ्यायचा आहे. तर मैदा टाकून घेतलाय परातीत. हे मिश्रणही अगदी व्यवस्थित असं गार झालंय, अगदी भरपूर असं कोमट झालाय. बोट टाकून बघायचं आहे. तर इथे आता मैदा व्यवस्थित थोडासा पसरवून घ्यायचा आहे आणि आता लागेल तसं हे पाण्याचं मिश्रण टाकून आपल्याला हा मैदा भिजवून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर परातीतही हे सर्व मिश्रण टाकून त्यानंतर मावेल तेवढा मैदा टाकू शकतात, पण त्यामुळे काय होतं, एखाद्या वेळेस आपल्याकडे मैदा कमी असतो, तर त्यासाठी आपण मैद्यामध्येच हे मिश्रण थोडं थोडं ओतून अगदी जमा करायचं आहे. चपातीचं पीठ भिजवतो तसं आपल्याला नाही भिजवायचं, अगदी जमा करत करतच याचा गोळा तयार करायचा आहे. तर इथे आता लागेल तसं थोडं थोडं पाण्याचं मिश्रण टाकून मैदा मी आता व्यवस्थित भिजवून घेते. खूप जास्त मळायचीही गरज नाही, अगदी जमा करायचं आहे फक्त. तर इथे आता सर्व मिश्रण याला लागलेलं आहे, कारण एका वाटीच्या प्रमाणाला 5 वाट्या मैदा अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे आणि भरपूर हे शंकरपाळे गोड होतात. तुम्ही जर याच्यापेक्षाही जास्त गोड खात असाल तर 1.25 वाटी साखर घेऊ शकतात, पण त्यामुळे काय होतं, शंकरपाळे हे कडक होतात थोडेसे, त्यामुळे प्रत्येक वाटीचं प्रमाण समान घ्यायचं आहे. तर इथे आता सर्व मैदा अगदी मस्त असा भिजून गोळा तयार झालाय, तुम्ही बघू शकता. अगदी व्यवस्थित गोळा बनवायचा आहे, फक्त जास्त मळायची गरज नाही.
तर अगदी छान असा मऊसूद गोळा तयार झालाय. खूपही जास्त कडक आणि खूप जास्त पातळही नाही भिजवायचा आहे. आणि त्यानंतर आता फक्त 5 मिनिट झाकण ठेवायचं आहे. तर इथे आता 5 मिनिट झालेले आहेत, पोळपाट घेतलाय मी आणि त्यानंतर भिजवून घेतलेल्या मैद्यातला अगदी छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. खूपही लहान नाही घ्यायचा, आपण चपातीला घेतो त्याच्यापेक्षा थोडा मोठा घ्यायचा आहे आणि व्यवस्थित हातानेच त्याला आकार द्यायचा आहे, जास्तही मळायचं नाही. तर इथे मी आता हातानेच अगदी व्यवस्थित असा गोल आकार देते त्याला आणि क्रॅक पडले वगैरे काही नाही, पडले तरी काही हरकत नाही, अगदी व्यवस्थित आपल्याला नंतर शेप देता येतो. आणि त्यानंतर आता अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचे पातळसर. आपण चपाती लाटतो त्या पद्धतीनेच, पण थोडंसं जाड ठेवायचं आहे, जास्तही पातळ नाही करायचं आणि अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आता भरपूर लेअर येण्यासाठी अशा प्रकारे हे दोन्ही साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे. परत तिसऱ्या आणि चौथ्या साईडनेही फोल्ड करून घ्यायचं आहे. या पद्धतीमुळे काय होतं, आपण जे शंकरपाळे तळतो तेव्हा त्याला भरपूर अशा लेअर सुटतात. अगदी साधी आणि सोपी ट्रिक आहे. शंकरपाळे अगदी खुसखुशीतही येतात. आणि आता तुम्ही हवं तर गोल किंवा अशा चौकोनी आकारात हे लाटून घ्यायचं आहे. आणि लाटताना खूपही जाड किंवा खूप पातळ नाही लाटायचं, अगदी थोडीशी जाडी ठेवायची आहे, त्यामुळे शंकरपाळ्यांना लेअर भरपूर छान सुटतात. तर इथे अगदी व्यवस्थित असं मी लाटून घेतलंय. आणि त्यानंतर आता सुरीने आपल्याला हव्या त्या आकारात आपण शंकरपाळे कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर चौकोनी किंवा आयताकृती किंवा लांबट चौकोनी अशा आकारातही हे शंकरपाळे कापून घेऊ शकतात. आपण या शंकरपाळ्यांना कुठलंही गरम तेलाचं किंवा तुपाचं मोहन वापरलेलं नाही, तरीही हे शंकरपाळे अगदी खुसखुशीत येतात, कारण सर्व प्रमाण घेताना अगदी परफेक्ट प्रमाण घेतलेलं आहे. तर इथे आता मी सुरीने अगदी व्यवस्थित एका साईडने कट करून घेतले आहेत. तुम्ही लहान किंवा मोठ्या आकारात हे शंकरपाळे कापून घेऊ शकतात आणि साईडची किनार थोडी काढून त्या पिठामध्ये ठेवू शकतात. तर इथे आता मी चौकोनी आकारातच शंकरपाळे कापून घेते. हवं तर सुरुवातीचे जे शंकरपाळे आहेत ते तुम्ही बाजूला काढून ठेवू शकतात, लहान मोठे येतात ते, नाहीतर आधीच या पिठाला चौकोनी आकार देऊ शकतात. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी एकमेकांना न चिकटता शंकरपाळे अगदी मोकळे येत आहेत, कारण पीठ आपण खूप पातळही नाही भिजवलेलं आणि खूप घट्टही नाही. तर सर्व पिठाचे मी आता शंकरपाळे लाटून असे कट करून घेते. तुम्ही हवं तर एका साईडला तळायलाही ठेवू शकतात, तुम्हाला कोणी सोबत असेल तर, कारण त्यामुळे पटकन होतात. आणि हवं तर तुम्ही एकदाच सर्व शंकरपाळे लाटून अशा प्रकारे कापून परातीत काढून घेऊ शकतात, एकमेकांना ते अजिबात चिकटत नाही.
तर आता राहिलेले सर्व पिठाचे मी आता शंकरपाळे त्याच पद्धतीने लाटून आणि कापून घेते. यामुळे काय होतं, आपल्याला तळतानाही ते व्यवस्थित तळता येतात, नाहीतर खूप घाई होते मग लाटायचे राहिले तर. एका साईडला आपण लाटण्याकडे लक्ष देतो आणि एका साईडला मग कढईतले शंकरपाळे हे जास्त काळे पडू शकतात. तर त्यासाठी एकदाच अशा प्रकारे तुम्ही लाटून हे शंकरपाळे कट करू शकता. आणि शंकरपाळे कट करण्यासाठी तुम्ही ही अशी दुसरी पद्धतही वापरू शकतात. अशा प्रकारेही अगदी पटकन असे हे शंकरपाळे कापून होतात. तुम्हाला जर सर्व पट्ट्या एकदाच कापायच्या नसतील तर अशाही एक एक दोन दोन पट्ट्या घेऊन तुम्ही पटापट कापू शकतात. तर एका साईडला आता तेल तापायला ठेवलेलं होतं. सुरुवातीला तेल अगदी छान कडकडीत तापवून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित तेल तापलं की शंकरपाळे अगदी मस्त असे तळले जातात. आणि त्यानंतर आता गॅसची फ्लेम आता लो करायची आहे आणि या तेलात मावतील तेवढे शंकरपाळे टाकून व्यवस्थित तळून घ्यायचे. तर इथे मी शंकरपाळे टाकताना बऱ्याच मैत्रिणींना हाताला तेलाचा चटका लागेल की काय अशी भीती वाटते. त्यासाठी एक सोपी ट्रिक सांगते. आपण ज्या झाऱ्याने शंकरपाळे तळतो त्या झाऱ्यावर थोडे शंकरपाळे टाकून अशा प्रकारे तुम्ही ते तेलात सोडू शकतात. यामुळे तेलाचे शिंतोडे आपल्या हातावरही उडणार नाही आणि चटका लागायचीही भीती राहणार नाही. तुम्हाला जर हाताने शंकरपाळे टाकायचे नसतील तर असेही तुम्ही झाऱ्याने टाकू शकतात. अगदी सोपी अशी ही ट्रिक आहे. आणि आता शंकरपाळे टाकून झाल्यावर थोडे सेट झाले की त्यानंतर ते फक्त अशा प्रकारे थोडे मिक्स करत राहायचे. जास्त उलटपालट करायची काही गरज नाही. मिक्स करत राहिलं की शंकरपाळ्यांची सर्व साईड म्हणजे चारही बाजू अगदी छान अशा तळल्या जातात. तर इथे आता तुम्ही बघू शकता 7 ते 8 मिनिटात शंकरपाळे अगदी छान असे तळून झालेत. आणि तळून झाले हे कशावरून समजायचं, आपण जेव्हा शंकरपाळे तेलात टाकतो तेव्हा भरपूर बुडबुडे येतात आणि जेव्हा ते तळून होतात तेव्हा तुम्ही बघू शकता तेलाचे बुडबुडे हे भरपूर कमी झालेत. असं झालं की समजून घ्यायचं शंकरपाळे हे आपले छान तळून झालेत. आणि खूप जास्तही आपल्याला तळायचे नाही, अगदी सोनेरी रंग आला की शंकरपाळे काढून घ्यायचे आहेत. कारण आपण जेव्हा गरम तेलातून शंकरपाळे चाळणीमध्ये काढतो किंवा टिश्यू पेपरवर काढतो तेव्हा त्यांची तळण्याची जी प्रक्रिया आहे ती चालूच राहते आणि त्यानंतर परत शंकरपाळ्यांचा रंग हा डार्क होतो. त्यामुळे अगदी छान सोनेरी कलर आला की हे शंकरपाळे चाळणीमध्ये काढून घ्यायचे. तर 8 ते 9 मिनिटात शंकरपाळे अगदी छान असे तळून झालेत आणि तुम्ही बघू शकतात लेअर अगदी छान अशा मोकळ्या सुटसुटीत सुटलेल्या आहेत, भरपूर लेअर आलेले आहेत. त्यामुळे शंकरपाळे लाटताना मी जी ट्रिक सांगितली ती वापरून तुम्ही यावर्षी शंकरपाळे ट्राय करा. बघा अगदी छान खुसखुशीत आणि भरपूर लेअर येतात शंकरपाळ्यांना. तर मी तळून झालेले शंकरपाळे चाळणीत काढून घेतलेत. शक्यतो हे शंकरपाळे चाळणीतच काढा. टिश्यू पेपरमुळे काय होतं की त्याचं सर्व तेल हे शोषलं जातं आणि चाळणीत काढल्यामुळे थोडंफार जे तेल असेल तर ते खाली निथळून जातं. तर इथे आता मी राहिलेले सर्व शंकरपाळे अशाच पद्धतीने तळून घेते.
आणि शंकरपाळे तळताना गॅसची फ्लेम ही लोच ठेवा. हाय फ्लेमवर तळले की शंकरपाळे वरती वरती फक्त तळले जातात, आतमध्ये ते कच्चेच राहतात. त्यामुळे अगदी लो फ्लेमवरच तळायचे आहेत. थोडासा वेळ लागला तरी चालेल. तर इथे आता सर्व शंकरपाळे अगदी छान असे तळून झाले आहेत, अगदी खुसखुशीत असे आलेले आहेत. तर अगदी दोन बोटांनी हा शंकरपाळा चुरला जाईल, म्हणजे खाताना अजिबात कडक वगैरे नाही, अगदी छान बिस्किट सारखेच खुसखुशीत तयार होतात. अगदी भरपूर अशा लेअर सुटलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात, अगदी मस्त आलेले आहेत. आणि आता तुम्ही बघू शकतात, हे बघा अगदी छान आतपर्यंत तळलेले आहेत आणि लेअर अगदी मोकळ्या सुटसुटीत दिसतात. अगदी खुसखुशीत असे हे शंकरपाळे आलेले आहेत. नाहीतर बऱ्याचदा काही मैत्रिणीचे शंकरपाळे बनवलेले खूप कडक होतात, चावलेही जात नाही, तर ते जास्त साखर वापरल्यावर होतं तसं. तर अगदी परफेक्ट प्रमाणात मी या व्हिडिओत शंकरपाळ्यांची रेसिपी शेअर केलेली आहे. तर आजचा video जर आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा.